नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी जिथे अफजल खानाचा वध केला होता तो गड म्हणजे किल्ले प्रतापगड. आणि आपण आता किल्ले प्रतापगडवरती चालण्यास सुरुवात करणार आहोत. ज्या पद्धतीने आपण गडाला खालून सुरुवात केल्यानंतर प्रतापगडावरती समोर चालल्यानंतर आपल्याला लागतो तो गडाचा पहिला प्रवेशद्वार. आपण तो प्रवेशद्वार बघू शकता. आणि ह्या पण दरवाजाची रचना जर आपण बघितली, जशी राजगडाची आहे किंवा रायगडाची आहे, प्रत्येक गडांच्या दरवाजाची रचना जर बघितली तर ती गोमुख आकाराची आहे. आपण ती बघू शकतो समोर. त्यामध्ये प्रामुख्याने जर आपल्याला इतर गडांपैकी जर या गडाचं जर वैशिष्ट्य बघायचं ठरलं तर आपल्याला ह्या बघा, ही होल दिसतंय बघा समोर. जर याचा कदाचित शत्रू जर गडाच्या दरवाजापर्यंत पोहोचला तर वरून गरम तेलाचा ओतत असत किंवा भाल्यांचा किंवा बाणांचा मारा केला जात असावा. आणि आपण आता पुढे गड चढण्यास सुरुवात करायची. गडावरती प्रवेश केल्यानंतर ना गडाच्या प्रवेशद्वारावर आपल्याला लागते ती तोफ, ही तोफ आपण बघू शकता.
किल्ले प्रतापगडावरती आल्यानंतर ना आपल्याला डाव्या बाजूला लागतो तो भवानी मातेचं मंदिर. या मंदिराचे हे वैशिष्ट्य आहे की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा किल्ले राजगडावर असताना जेव्हा स्वराज्यावरती अफजलखान हा चाल करून आला होता, तेव्हा महाराजांनी प्रतापगडात आश्रय घेतला आणि असं म्हणतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नामध्ये किंवा प्रत्यक्षात छत्रपती शिवाजी महाराजांना आई भवानी प्रसन्न झाली. हेच ते मंदिर आपण समोर बघू शकतो.
दूध गिरे होते.
गडावरती आल्यानंतर गडाचा पहिला दरवाजा आपण वर आल्यानंतर गडाचा लागतो तो दुसरा दरवाजा आणि दुसऱ्या गडाच्या दरवाजाची पण रचना जर बघितली तर त्याची सुद्धा रचना ही गोमुख आकारासारखी आहे, आपण बघू शकता.
180.
मोठ्या प्रमाणावरती आज गडावरती पाऊस पडत आहे. त्या पावसामध्ये आनंद घेत आम्ही आता गडाची पुढचा सफर करत आहोत. गडाच्या दरवाज्यावरती आल्यानंतर गडाच्या दुसऱ्या दरवाजाच्या बाजूला लागतो तो श्री केदारेश्वराचं मंदिर. या मंदिराचं असं वैशिष्ट्य आहे की जेव्हा इसवी सन 1656 साली जेव्हा आढळून आली आणि त्या मूर्तीची महाराजांनी प्राणप्रतिष्ठा करून तिचं मंदिर स्थापन केलं. ज्यावेळेस स्वराज्यावरती अफजल खाना चालून आला होता त्यावेळेस सर्वप्रथम महाराजांनी श्री केदारेश्वराच्या मंदिराला अभिषेक केला आणि अफजल खानाच्या आणि विजय प्राप्त करून गडावरती सुखरूप पोहोचले. आपण आता केदारेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर आपण आता समोर गडावरती जाणार आहोत.
लोखंड, पितळ, तांब असं सगळे मिळून असे पाच
गडाच्या माथ्यावरती आल्यानंतर आपण बघू शकता की आपल्याला सुंदरशी अशी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आपल्याला समोरवर दिसत आहे. या मूर्तीची स्थापना भारताचे पंतप्रधान श्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 30 नोव्हेंबर 1957 साली या मूर्तीचे अनावरण केले. ती मूर्ती आपण समोर बघू शकता वरती.
आणि ही मूर्ती बघून झाल्यानंतर आपण आता गडाच्या चोर दरवाजाकडे जाणार आहोत. प्रतापगडच्या तटबंदीला आल्यानंतर पाठीमागच्या साईडला जर आपण गडाच्या जर आलो तर गडाच्या पाठीमागच्या साईडला आपल्याला एक चोर दरवाजा दिसतोय बघा, तो खाली धुका असल्यामुळे आता तो एवढा स्पष्ट दिसणार नाही आपल्याला, तरी पण आपण तो आता दाखवण्याचा प्रयत्न करू. जर याचा कदाचित जर गडावरती परकीय आक्रमण झालं, जर शत्रूला असं वाटलं जर शत्रूच्या ताब्यात हा गड चालला तर इकडनं गडातनं सुखरूपपणे बाहेर निघण्याचा हा एक चोर मार्ग असायचा. एकंदरीत गडाचा जर विचार केला तर आपल्याला सुरुवातीला लागतो तो अफजल खानाची खाली कबर लागते गडाच्या पायथ्याशी. त्याच्यानंतर वरती आल्यानंतर लागतो आपल्याला तो गडाचा पहिला दरवाजा. गडाचा पहिला दरवाजा प्रवेश केल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला तोफान आढळता गडामध्ये. त्याच्यानंतर आपण प्रवेश करतो तो गडाच्या दुसऱ्या दरवाजामध्ये. दुसऱ्या दरवाजाच्या आणि पहिल्या दरवाजामध्ये जर आपण बघितलं तर आई भवानी मातेचं मंदिर आपल्या तिथं आढळतं. त्यानंतर श्री केदारेश्वराचं मंदिर आढळतं. नंतर गडावरती आल्यानंतर सुंदर जशी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आढळते. आणि गडाच्या आज जरी बघितलं तर मराठ्यांची साक्षी आणि इतिहासाची साक्षी देणारा हा गड आज पण गडाचे तटबंदी ही 350 वर्षापूर्वी जशी होती त्या पद्धतीनं आज आपल्याला स्पष्टपणे दिसते. त्यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं आपण, ज्यावेळेस अफजल खानाचा महाराजांनी वध केला किंवा कोतळा फाडला त्यावेळेस अनेक शूरवीर सरदार महाराजांच्या संगतीला सोबत होते. त्यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर सरसेनापती हंबीरराव मोहिते, त्याचप्रमाणे महाराजांचा अंगरक्षक जो की तलवारबाजीमध्ये किंवा दानपट्ट्यामध्ये अतिशय अग्रेसर असणारे श्री जिवाजी महाले असे अनेक सरदार महाराजांसोबत होते व महाराजांनी अफजल खानाला प्रतापगडच्या पायथ्याशी त्याचा कोतळा काढला आणि स्वराज्याच्यावरती आलेलं जे मोठं संकट होतं ते महाराजांनी नष्ट केलं आणि गडावरती एकच जल्लोष झाला आणि हर हर महादेवच्या घोषणा मोठ्या प्रमाणावरती गडावरती देण्यात आल्या. आणि महाराज अफजल खानाचा वध करून लगेच प्रतापगड गडावरती आले आणि प्रतापगडावरती आल्यानंतर महाराजांनी लगेच राजगडाला निरोप दिला. त्यावेळेस स्वराज्याची राजधानी ही राजगड होती आणि आई जिजाऊला निरोप दिल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत असलेले संभाजी कावजी म्हणून त्यांनी अफजल खानाचं मुंडकं छाटून गडावरती घेऊन आले व ते मुंडकं राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या पायी ठेवले आणि स्वराज्याचं संकट टळलं. जर तुम्ही स्वराज्याचे जर साक्षीदार व्हायचे असेल तर तुम्हाला एक माझं एक आव्हान असेल आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून की आपण सातारा जिल्ह्यामध्ये वाई तालुक्यामध्ये असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासात साक्षी देणारा गड हा किल्ले प्रतापगड. आपण सर्व महाराष्ट्रातील शिवभक्तांना विनंती की आपण आयुष्यामध्ये एकदा तरी प्रतापगडला भेट द्यावी. धन्यवाद. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्रीमान योगी श्री श्री राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.